सध्या सुरक्षा सप्ताह सर्वत्र चालू आहे, परंतु गेल्या दोन वर्षांपासून देसरडा भंडारी प्रोफेशनल अकॅडमीतर्फे अमेझिंग नगर ग्रुप स्थापन करून वाहतुकी संदर्भात प्रबोधन करण्याचे काम केले जात आहे. आजही सीएच्या विद्यार्थ्यांनी नगरमधील विविध चौकात थांबून वाहन चालकांना वाहतुकीच्या नियमांचे धडे दिले.
सध्या सुरक्षा सप्ताह सर्वत्र चालू आहे, परंतु गेल्या दोन वर्षांपासून देसरडा भंडारी प्रोफेशनल अकॅडमीतर्फे अमेझिंग नगर ग्रुप स्थापन करून वाहतुकी संदर्भात प्रबोधन करण्याचे काम केले जात आहे. आजही सीएच्या या विद्यार्थ्यांनी नगरमधील विविध चौकात थांबून वाहनचालकांना वाहतुकीच्या नियमांचे धडे दिले. आज सकाळपासूनच विविध चौकात देसरडा भंडारी प्रोफेशनल अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी वाहतुकी संदर्भात वाहनचालकांना प्रबोधन करण्याचे काम केले. वाहतुकी संदर्भातील नियम, सिग्नलविषयी माहिती त्यांनी यावेळी नागरिकांना दिली. दोन वर्षांपूर्वी अमेझिंग नगर या नावाने सीएच्या विद्यार्थ्यांनी एक ग्रुप तयार केला. या ग्रुपमध्ये जवळपास दीडशे विद्यार्थी सहभागी असून गेल्या दोन वर्षांपासून हे विद्यार्थी नागरिकांमध्ये वाहतुकी संदर्भात प्रबोधन करण्याचे काम करतात. या विद्यार्थ्यांनी जवळपास आठ ते दहा चौकांमध्ये आपल्या ग्रुपमधील सदस्यांना थांबवून नागरिकांमध्ये वाहतुकीच्या नियमांसंदर्भात प्रबोधन तर केलेच, परंतु त्याचबरोबर वाहतूक सुरळीत होण्यासही मदत केली.
हे जे आपण ट्रॅफिक अभियान जे आहे, ट्रॅफिक मॅनेजमेंट अभियान, याच्यामध्ये mainly Desarda Bhandari professional academy private limited आणि नरेंद्र फिरोदिया यांचं अनुरॉन, तर या दोघांच्या याच्या एक उपक्रमामुळे एक नवा ग्रुप फॉर्म झालेला आहे. त्याचं नाव आहे अमेझिंग नगर म्हणून. अमेझिंग नगरमध्ये जे आहेत सगळे सी ए करणारे स्टुडंट्स आहेत. नगरमधले सगळे स्टुडंट सगळे सी ए करणारे स्टुडंट्स आहेत. तर संकल्पना अशी की आता यावर्षी आमचं हे दुसरं वर्ष आहे. पण आम्ही पहिल्या वर्षी जवळपास दीडशे स्टुडंट्स बरोबर घेऊन हा अभियान आम्ही राबवलं. मागच्या वेळेसही चांगला प्रतिसाद मिळाला, यावेळेसही प्रतिसाद मिळाला. याच्यामधनं एकच साध्य करायचं आहे आपल्याला की आज ॲक्सिडेंटचं जे प्रमाण आहे ते पंच्याण्णव टक्के जे ॲक्सिडेंट होतात, अपघात होतात, हे मानवी चुकांमुळे अपघात होतात.
पाच टक्केमध्ये तीन टक्के फक्त होतात की वाहनामध्ये काही बिघाड झाल्यामुळे होतात आणि दोन टक्के जे आहेत ते अदर टेक्निकल कारणामुळे होतात. पण पंच्याण्णव टक्के जे आहेत ते पूर्ण मानवी चुकांमुळे होतात. तर या मानवी चुका आपणच करतोय, तर या मानवी चुका आपल्याला सुधारू शकतो आपण, त्यामुळे आपलं ॲक्सिडेंटचं प्रमाण जे आहे, अपघाताचं प्रमाण ते आपण कमी करू शकतो. तर आपण प्रत्येक चौकामध्ये इथं जवळपास आठ ते दहा चौक आपण कव्हर करून प्रत्येक चौकामध्ये दहा दहा विद्यार्थी आपले उभे आहेत. प्रत्येकाला प्रत्येकजण हाच अवेअरनेस करतोय, प्रबोधन करतोय की ट्रॅफिकची शिस्त पाळा, हेल्मेट वापरा, सीट बेल्ट लावा, ट्रॅफिकचे सिग्नल पाळा. त्याच्याकडे आपण ॲटलिस्ट पन्नास टक्क्यापेक्षा कमी ते प्रमाण आपण करू शकतो आणि याचं जर रिपिटेशन आपण दरवर्षी केलं तर ते प्रमाण आपलं एकदम कमी स्वरूपात शून्य टक्क्यावर पण आणू शकतो, कारण ही चूक आपण करतोय, आपण सुधारणं गरजेचं आहे. तर असा प्रयास आहे, दरवर्षी आपण याच्यामध्ये हे हे प्रबोधन आपण करणार आहे. आणि त्याच्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथले जे पोलीस इन्स्पेक्टर पाटील साहेब आहेत, गलांडे साहेब आहेत, त्यांचं आपल्याला पूर्णपणे सहकार्य आहे. आणि एक चांगलं वाटतं की ही जी यंग जनरेशन आहे, कारण आता जर बदल घडवू शकतो आपण तर ती यंग जनरेशनमुळेच आपण बदल घडवू शकतो. आणि आता ही यंग जनरेशन उतरली तर निश्चितच अपेक्षा आहे की आपल्या नगरमध्ये ॲटलिस्ट हा अवेअरनेस पूर्ण होईल, हे संकल्प पूर्ण होईल आणि प्रत्येकाला शिस्त लागेल आणि अपघाताचं प्रमाण हे कमी होईल.
हे सर्व विद्यार्थी सीएचे विद्यार्थी असून आपल्या अभ्यासाबरोबरच वाहन चालकांमध्ये आणि नागरिकांमध्ये वाहतुकीसंदर्भात प्रबोधन करून खऱ्या अर्थाने सुरक्षा सप्ताह साजरा करत आहेत.
Hello, good afternoon. I am Shreya Mukta from D B P A. हम सब लोग मिलके अमेजिंग नगर के साथ ट्रैफिक मैनेजमेंट कर रहे हैं. इस इस प्रोग्राम में हम लोग पब्लिक को ट्रैफिक के रूल्स समझा रहे हैं. उनको ड्राइव करते वक्त हेलमेट पहनना चाहिए, सेफली ड्राइव करना चाहिए, मोबाइल यूज़ नहीं करना चाहिए और जब हम फोर व्हीलर ड्राइव कर रहे हैं तब सीट बेल्ट पहनना चाहिए. ये हम सब उन लोग उनको बता रहे हैं. और नगर से ये इस एरिया से प्रेमदान चौक से इससे बहुत अच्छा रिस्पांस आ रहा है, तो इसलिए मतलब ये अच्छा अच्छी साइन है कि लोगों को लोग अवेयर हो रहे हैं इस बार इस बारे में. बट जो नहीं सुन रहे हैं उनके लिए भी मतलब ये मैसेज आना ज़रूरी है कि कितना आज आज के इसमें आज के जो आज में आज जो ट्रैफिक है उसमें ये कितना ज़रूरी है कि ट्रैफिक रूल सबको सबने फॉलो करने चाहिए. Thank you.
सीएच्या विद्यार्थ्यांनी घेतलेला हा वसा सामाजिक संस्था आणि नागरिकांनीही पुढे नेल्यास अपघातांचे प्रमाण कमी होण्यास निश्चितच मदत होईल.
.